मंदिरमधल्या नकुल वाडेकरची आजी. जीवन गाणे गातच राहावे, जीवन गाणे झाले गेले विसरून जावे, पुढे पुढे चालावे जीवन गाणे. झालं बाई हे काम आता. आता निमंत्रण पत्रिका न्यायला बसाव्या. अहो कोणाच्या काय म्हणता, माझ्या दिराच्या मुलाचं बारसं आहे चार दिवसावर आणि त्यांच्या सगळे निमंत्रण निमंत्रण पत्रिका आणि सगळे रिटर्न गिफ्ट मलाच तर करायचंय. सासू सासरे गेल्यामुळं सगळं मला करायला लागलं. माझ्या ना दिराच्या लग्नापासनं तर त्याच्या मुलाच्या बारशापर्यंत सगळं मला करायला लागलं. त्यामुळे मला आता निमंत्रण पत्रिका तयार करत बसायच्या. मी निमंत्रण पत्रिका तयार करायला बसले, तितक्यात माझा मुलगा राहुल आला. आई आई काय करतेस? अरे बाळा, आता बाळाचं बारसं आले की नाही आपल्या दोन दिवसावर, मग मला निमंत्रण पत्रिका द्यायच्यात लोकांना. आई तू का करतेस मग ते, काकू का नाही करत? अरे काकू कशी करेल, काकू काका ही आपली माणसं आहेत ना. आई आपली माणसं म्हणजे काय ग? राहुल आता तू बाजूला हो बरं, मला काम करू दे, तू मला शंभर प्रश्न विचारशील. आई प्लीज सांग ना ग. अरे आपली माणसं म्हणजे आपले रक्ताचे नातेवाईक, ते आपल्याला मदत करतात, आपल्याला वेळोकाळी उपयोगी पडतात राहुल, मग त्यांना मदत नको का करायला? आई रक्ताची माणसं आणि नातेवाईक म्हणजेच ती आपली माणसं असतात का ग? राहुल तुला नक्की काय म्हणायचं ते सांग बरं. मी चमकलेच, हा असे प्रश्न का विचारतोय कधी न बोलणारा मुलगा. मग मी म्हटलं अरे नक्की तुला काय म्हणायचंय राहुल? आई मी तुला एक सांगू का ग, आपण हो म्हणावं तर ही कामं राहणार आणि नाही म्हणावं तर आपण एक तर मुलांना वेळ देत नाही आपल्या कामामुळं, आणि त्यांना नाही नाही कसं म्हणायचं. मग त्याला मी म्हटलं बरं सांग, पण थोडक्यात सांगा. आई आई तू रागवणार नसली तर सांगतो बरं का. अरे नाही रागवणार बाबा सांग. आई तू मला रोज एक तास खेळायला नाही सोडतेस ना ग बाहेर? हो सोडते. मग त्या दिवशी काय झालं, मी खेळायला गेलो क्रिकेट आणि असा बॉल मारला, त्या आजोबांच्या काच खळकन फुटली. मी घाबरलो आणि असे धूम ठोकणार तर त्या आजोबांनी मला मागली, ए ए ए मुला थांब थांब थांब, इकडे इकडे. मी घाबरलो घाबरलो आणि चक्क आजोबांना म्हटलं, आजोबा प्लीज मला माफ करा, मी माझ्या खाऊच्या पैशातनं तुम्हाला तुमची काच भरून देईल बरं का. त्या आजोबांनी मला जवळ घेतलं, अरे हॅट, असं तू शंभर काचा फोडल्यास तरी मी भरल, आपल्याकडे भरपूर पैसे आहेत, चल ये तू ये माझ्या घरी ये. त्यांनी मला घरी नेलं, बागेत दाखवलं, इतकी जागा छान, म्हणे आपण रोज इथं क्रिकेट खेळू, माझ्याबरोबर क्रिकेट खेळशील का? मला आनंदच झाला. आणि तितक्यात त्या आजीबाई बाहेर आल्या, बरे पान छान, आणि मला म्हटल्या बाळा इकडे इकडे. त्यांनी बसवलं, मांडीवर घेतलं आणि लाडू दिला. आई मी चमकलोच, तू तर म्हटलीस ना लोकांचं काही खायचं नाही, बाहेरच्या लोकांनी दिलेलं काही खायचं नाही म्हणून, पण आई इतकं प्रेमाने त्यांनी मला लाडू दिला, तुला काय सांगू, मला तो खावाच लागला. मग मी म्हटलं की आता मी जातो आजोबा, मला आई ओरडेल, आता मी घरी जातो. तर मी म्हटलं, ते म्हटले, आजोबा रोज येत जा बरं का, तुझं नाव काय बाळा? मी म्हटलं माझं नाव राहुल. आणि रोज येत जा बरं का खेळायला. आई ते मी रोज त्यांच्याकडे एक तास खेळायला जातो. मी त्याच्याकडे डोळे वटारून पाहिले तर म्हटलं, आई रागू नको ना गं, ते आजी आजोबा इतके छान आहेत, आपल्या घरात जर तसे आजी आजोबा असते तर किती आनंद झाला असता. तर मी दचकलेच. मग तो म्हटला, आई मी त्यांच्याकडे रोज एक तास खेळायला जातो ना, तर ते माझ्याबरोबर क्रिकेट खेळतात, माझ्याबरोबर कॅरम खेळतात, आणि त्या आजी की नाही मला छान गोष्टी सांगतात, आणि त्यांनी तर माझ्यासाठी पुस्तकं आणली शाळेची, नुसतं खेळत नाही ते माझा अभ्यास पण घेतात, मला ते खूप आवडतात. आई तू त्यांना एक पत्रिका देशील का गं? असा माझ्या अंगावर काटा आला. आणि मग मी त्याला म्हटलं, राहुल हे घे पत्रिका, आणि कोण आजी आजोबा आहेत ना त्यांना बोल बरं का, मला तरी पाहायला मिळतील ते. तो त्यांनी इतका आनंद झाला, इतका आनंद झाला की त्यांनी धूम ठोकली आणि त्यांना पत्रिका नेऊन दिली. बारशाचा दिवस उगवला. आम्ही आवरून वगैरे कार्यालयात गेलो. कार्यक्रमाला सुरुवात झाली. कोणी गोविंद घ्या, कोणी गोपाळ घ्या, पण राहुलचं काही लक्ष नव्हतं. राहुलचं लक्ष चलबिचल, कोणाला शोधत होता काय माहिती. पण नंतर जेव्हा एक जोडपं तिकडून आलं, अगदी सत्यनारायणचा जोडा तिकडून आल्यावर आजोबा आजोबा म्हणून त्यांनी जे का नाही त्यांच्याकडे धाव ठोकली. त्या आजोबांनी पण त्याला छान उचलून घेतलं आणि ती जोडी पाळण्याजवळ आली. बाळाला त्यांनी झबलं, टोपडं दुपटं आजींनी स्वतःच्या हाताने शिवलं होतं आणि बाळाला साखळी आणली. मला ह्यांना सगळ्यांना गिफ्ट आणलं. आणि मला इतकं ते म्हणजे पाहून इतकं म्हटलं की आपलं स्वतःचं माणूस देखील इतकं प्रेमाने कोणी करणार नाही, म्हणून इतकं वाईट वाटलं. आणि नकुलच राहुलचं सारखं चाललं, आजी तू गाणं म्हण, आजी तू गाणं म्हण. मी असते तर म्हणजे सारखं रड लावलं ना तर आपल्याला वाईट वाटतं ना. तर मी त्याला ओरडणार तितक्यात आजी म्हणल्या, ओरडू नको ग, माझं बाळ येते, थांबा बाळा मी म्हणते गाणं. इतकी सहनशीलता, इतकं प्रेम. आणि मग त्यांनी सुरुवात केली, देव जरी मज कधी भेटला, माग हवे ते माग म्हणाला, म्हणेन प्रभू रे माझे सारे जीवन देई मम बाळा. असं म्हणून त्यांनी माझ्या राहुलच्या तोंडावर हात फिरवला. त्यांनी राहुलच्या तोंडावर हात फिरवल्यावर मला माझी सासू आणि आई नजरेसमोर, कारण माझ्या मुलावर प्रेम करणारी फक्त मी, माझी आई आणि माझ्या सासूबाई इतकं प्रेम करू शकतात. आणि ह्यांनी तोंडावर हात फिरवल्यावर माझ्या डोळ्यातनं गंगा जमुना वाहू लागल्या. म्हणून मी त्यांना नमस्कार करायला खाली वाकले. तर आजोबांनी खिशातनं पैसे काढले, आजींजवळ दिले. आजींनी माझ्या हातामध्ये ते पैसे दिले, बाळा तू बांगड्या भर बरं का. आणि त्यांनी माझा हात जो कुरवाळायला सुरुवात केली तर त्या स्पर्शामध्ये मी माझी सासू बघत होते आणि त्या मला सून म्हणून बघत होत्या. आणि तो स्पर्श जाणवून माझ्या डोळ्यातनं गंगा यमुना वाहत राहिल्या. आणि त्या, त्या पाण्याने माझा राहुल न्हावून निघाला आणि मी स्वर्ग सुखात राहून निघाले. हीच का माझी माणसं, खरंच माझी माणसं मला भेटायला आली. या आनंदात मी अक्षरशः स्वर्ग सुख उपभोगत होते. जय हिंद, जय महाराष्ट्र.